मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण भगवान शिवशंकरांच्या अशा आठ चमत्कारिक मंत्रांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला तुमच्या समस्येतून बाहेर काढतील. मग तुमची समस्या शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या, आर्थिक असू द्या किंवा इतर कुठल्याही प्रकारची. कोणते आहेत ते मंत्र, कोणत्या समस्येसाठी कोणता मंत्र म्हणायचा, कसे म्हणायचे, कधी म्हणायचे, कुठे म्हणायचे, सगळंच अगदी सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी भगवान शिवशंकरांच्या मंत्राचा जप करायचा असेल तर काही नियम आहेत, ते नियम मात्र पाळले गेले पाहिजे. त्या नियमांबद्दल आधी बोलू. मांसाहार करून शिवजपास कधीही बसू नये. मद्यपान करून शिवजपास कधीही बसू नये. स्नान करून शुचिर्भूत होऊन मगच शिवजप करावा. शिवाचा जप करताना समोर धूपकांडी नक्की लावावी. शिवजप करताना जोडीस एखादं शिवस्तोत्र सुद्धा पठण करावं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवमंत्राचा जप करताना श्रद्धा हवी, भक्ती हवी आणि मंत्रजपात सातत्य हवं. मित्रांनो, भगवान शिवशंकर यांना भोलेनाथ म्हटलं जातं, कारण ते सगळ्या प्रकारच्या भक्तांच्या हाकेला धावून जातात. अगदी राक्षसही त्यांची उपासना करत होते, कारण भोलेनाथ तर भोलेनाथ आहेत, ते प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतात. म्हणूनच त्यांची उपासना फार महत्त्वाची आहे. त्यांच्या उपासनेने व्यक्ती आपलं मनोरथ पूर्ण करून घेऊ शकते. अहो, रावणाची इच्छा सुद्धा त्यांनी पूर्ण केली. रावणाला सुद्धा आशीर्वाद दिला, तर आपल्यासारख्या सामान्य माणसांची काय कथा? फक्त भक्ती हवी, श्रद्धा हवी आणि त्यांच्या उपासनेचा मार्ग माहीत असायला हवा. भगवान शिवशंकरांची उपासना करण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे त्यांच्या मंत्राचा जप करणे. त्यांचे अनेक मंत्र आहेत. एक मंत्र तर अगदी साधा सोपा आहे, जो सगळ्यांना माहिती आहे, तो म्हणजे ओम नमः शिवाय. या मंत्राबद्दल तर आपण बोलणारच आहोत, पण असेच आणखीनही त्यांचे अगदी साधे सोपे मंत्र आहेत. त्या प्रत्येक मंत्राची वेगळी फलश्रुती आहे, म्हणजे त्या मंत्रातनं काय लाभ होतो ते सुद्धा बघणार आहोत. तर फार प्रस्तावना न करता सुरुवात करते पहिल्या मंत्रापासून. पहिला मंत्र आहे ओम महादेवाय नमः. ओम महादेवाय नमः. या मंत्राची जपसंख्या अकरा, एकवीस किंवा एकशे आठ आहे. म्हणजे तुम्ही हा मंत्र रोज अकरा वेळा म्हणू शकता, एकवीस वेळा म्हणू शकता किंवा शक्य असेल तर एकशे आठ वेळा, म्हणजे रोज एक माळ जप या मंत्राने तुम्ही करू शकता. बरं, या मंत्राचा जप कोण करू शकतं? स्त्री आणि पुरुष कोणासही हा मंत्र जप करता येतो. कुठं म्हणायचा आहे हा मंत्र? तुम्ही तुमच्या राहत्या घरी सुद्धा या मंत्राचा जप करू शकता किंवा शिवमंदिरात जाऊनही करू शकता. बरं, हा मंत्र कधी जपावा? रोज म्हणायचा आहे. रोज म्हणायला जमत नसेल तर कमीत कमी प्रत्येक सोमवारी म्हणा किंवा महिन्यातल्या एखाद्या शिवरात्रीला सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. म्हणजे रोज म्हणायचं असेल तर अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणा. जर सोमवारी करणार असाल तर एकशे आठ वेळा, म्हणजे आठवड्यातनं एकदा एक माळ जप तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला अगदी आठवड्यातनं एकदाही जमणार नाहीये तर तुम्ही प्रत्येक महिन्यात एक शिवरात्र येते, त्या शिवरात्रीला सुद्धा या मंत्राचा जप करू शकता. या मंत्रासोबत शिव उपासकांनी शिवमहिम्न स्तोत्र सुद्धा एकदा पठण करावं, त्यामुळे सुद्धा लाभ होतो. बरं, हा मंत्र तुम्हाला सकाळी म्हणायचा आहे.
आणि या मंत्राची फलश्रुती अशी आहे की भगवान शिवशंकरांची नित्य सेवा हा मंत्र घडवतो आणि भगवान शिवशंकरांच्या कृपेला आपण पात्र होतो. आता वळूया दुसऱ्या मंत्राकडे. मंत्र असा आहे ओम शंकराय नमः. ओम शंकराय नमः. या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही अकरा, एकवीस, एकशे आठ किंवा अगदी एक हजार आठ वेळा सुद्धा करू शकता. स्त्री पुरुष कोणीही या मंत्राचा जप करू शकतं. या मंत्राचा जप मात्र तुम्हाला तुमच्या राहत्या घरातच करायचा आहे. या मंत्राचं पठण मात्र तुम्हाला रोज करायचं आहे. म्हणजे मगाशी जो पहिला मंत्र मी तुम्हाला सांगितला तो मंत्र जप तुम्हाला सोमवारी किंवा महिन्यातनं एकदा करता येणार होता, पण हा मंत्र जर तुम्ही जपणार असाल तर या मंत्राचा रोज जप केला तर तुम्हाला त्याचं हवं तसं फळ मिळेल. या मंत्रासोबत जपकर्त्यास शिवकवच स्तोत्रही पठण करता येईल. सकाळी किंवा संध्याकाळी हा मंत्र तुम्ही जप करू शकता. या मंत्राची फलश्रुती अशी आहे की या मंत्राने सुद्धा भगवान शिवशंकरांच्या कृपेचा लाभ होतो आणि तशी अनुभूती सुद्धा येते. आता वळूया आपल्या लाडक्या मंत्राकडे, तो म्हणजे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा करता येतो. हा मंत्र कोणीही जपू शकतं, स्त्री पुरुष असं कुठलंही बंधन नाही. आणि हा मंत्र शिवमंदिरातच पठण करावा किंवा आपल्या राहत्या घरी पठण करावा. या मंत्राचा जप रोज करायला जमलं तर अतिउत्तम, पण अगदी नाहीच जमलं रोज करायला तर दर सोमवारी करू शकता. संध्याकाळच्या वेळेला भगवान शिवशंकरांपुढे बसून या मंत्राचा जप करू शकता. कुठलंही नवीन काम हमखास पूर्ण व्हावं किंवा कुठल्याही नवीन कामाला यश मिळावं यासाठी या मंत्राचा जप अवश्य करावा. त्याचबरोबर तुम्हाला मनशांती नसेल, मनात अस्वस्थता असेल, बेचैनी असेल तर तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करावा, त्यामुळे मनशांतीचा देखील लाभ होतो. पुढचा मंत्र आहे ओम नमो भगवते शिवाय नमः. या मंत्राची जपसंख्या सुद्धा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ आहे. हा मंत्र स्त्री पुरुष बालक कोणासही जपता येतो, कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. हा मंत्र आपल्याला राहत्या घरीच पठण करायचा आहे. या मंत्राचा नित्य जप करणंच योग्य आहे, म्हणजे रोज या मंत्राचं पठण करायला हवं. त्याचबरोबर हा मंत्र सकाळी जपावा. या मंत्राची फलश्रुती अशी आहे की हा मंत्र नित्यसेवा म्हणून आणि शंकरांची कृपा संपादन करण्यासाठी पठण केला जातो. पुढचा मंत्र आहे ओम नमो भगवते शंकराय नमः. लक्षात घ्या, याच्या आधीचा मंत्र होता ओम नमो भगवते शिवाय नमः. हा मंत्र आहे ओम नमो भगवते शंकराय नमः. या मंत्राची जपसंख्या सुद्धा अकरा, एकवीस, एकशे आठ किंवा अगदी एक हजार आठ सुद्धा तुम्ही करू शकता. हा मंत्रही स्त्री पुरुष दोघांनाही जपता येतो. हा मंत्र तुम्ही शिवमंदिरातही जपू शकता किंवा तुमच्या राहत्या घरी सुद्धा जपू शकता. आणि बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र या मंत्राबरोबर पठण केलं तर अतिउत्तम.
सकाळी या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्र जपाने काय लाभ होतो? मनशांती तर लाभतेच, पण सुखप्राप्ती होते. म्हणजे सुख म्हणजे काय असतं हे जर कोणी पाहिलंच नसेल, इतकं दुःख एखाद्याच्या आयुष्यामध्ये असेल तर त्यांनी या मंत्राचा जप नक्की करावा. त्यानंतरचा मंत्र आहे ओम सदा शिवाय नमः. या मंत्राची जपसंख्या सुद्धा आहे अकरा, एकवीस आणि एकशे आठ. हाही मंत्र कोणीही जपू शकतं. हा मंत्र आपल्या राहत्या घरी किंवा जागृत शिवमंदिरात पठण करता येतो. हा मंत्र रोज म्हणायचा आहे. आपल्याला आवडेल असे कोणतेही एक शिवस्तोत्र तुम्ही या मंत्रासोबत म्हणू शकता. हा मंत्र सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री कधीही पठण करता येतो. हा अगदी साधा सोपा सरळ मंत्र आहे. हा मंत्र मनशांती देतो आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून देतो. त्यानंतरचा मंत्र आहे, हा मंत्र खास आहे. तुमच्या जीवनामध्ये जर समस्या असतील, अडथळे असतील तर त्या समस्या दूर करण्यासाठी, म्हणजे संकट असेल कुठलं तरी, आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो, त्या संकटातनं बाहेर पडण्यासाठीचा हा पुढचा मंत्र आहे. मंत्र असा आहे ओम द्रा शिवाय नमः. ओम द्रा शिवाय नमः. हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळाच पठण करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही जपू शकतं. हा मंत्र जागृत शिवमंदिरातच पठण करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला घरात नाही तर शिवमंदिरात पठण करायचा आहे. दर महिन्याच्या शिवरात्रीला या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते आणि त्या प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रासोबत तुम्ही शिव षडधर स्तोत्रही पठण करू शकता. शिवमंदिरात प्रदोष समयी हा मंत्र जप करावा, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला करावा. या मंत्राने तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतात त्या समस्या दूर होतात, संकट असतात ती संकट दूर होतात. त्यानंतरचा मंत्र आहे ओम महेश्वराय नमः. या मंत्राची जपसंख्या अकरा, एकवीस, एकशे आठ किंवा एक हजार आठ असू शकते. कोणीही हा मंत्र जप करू शकतो. हा मंत्र तुम्हाला तुमच्या राहत्या घरीच जपायचा आहे आणि रोज पठण या मंत्राचं करायचं आहे. या मंत्रासोबत शिवमहिम्न स्तोत्रही पठण करू शकता. सकाळची वेळच हा मंत्र जप करण्यासाठी उत्तम आहे आणि हा मंत्र भाग्यवृद्धी करता पठण केला जातो. म्हणजे नशीब तुम्हाला साथच देत नाहीये, काम होता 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 येतं आणि काय बॅड लक होतं काय माहिती, पण तिथेच काम अडतं किंवा काय भाग्य साथच देत नाही असं जर वाटत असेल तर हा मंत्र ओम महेश्वराय नमः हा मंत्र खास भाग्यवृद्धी करता पठण केला जातो, तो तुम्ही म्हणू शकता. त्यानंतरचा मंत्र आहे ओम सांब सदा शिवाय नमः. हा मंत्र सुद्धा कुणीही पठण करू शकतं. एकवीस, अकरा आणि एकशे आठ वेळाही जपू शकता. हा मंत्र राहत्या घरीच म्हणायचा आहे, रोज म्हणायचा आहे. महारुद्र स्तोत्र या मंत्रासोबत पठण करता येतं आणि हा मंत्र रोज सकाळी जपायचा आहे. या मंत्राने सगळ्याच गोष्टी लाभतात, म्हणजे मनशांती, शिवकृपा, कौटुंबिक सौख्य या सगळ्याच गोष्टींचा लाभ या मंत्राने होतो. तर मंडळी, आता ही आठ मंत्र तुमच्या लक्षात आली असतील. कोणत्या मंत्राने काय लाभ होतो, कोणता मंत्र कधी म्हणावा, हे सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आम्ही स्पष्ट केल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आणखीन अशीच कोणत्या प्रकारची माहिती तुम्हाला आवडेल, तुमचे प्रश्न, हे सगळं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. ओम नमः शिवाय. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.